धावा जोडलेत. गोलंदाजीच्या मार्कवर PRANIT GAIKAR, आणखीन एक होतकरू गोलंदाज स्ट्राईकवर आदेश मते. वेट वेट वेट, परंतु ही रन कदाचित होऊ शकली असती. आदेश मतेला माहिती आहे की आता घाई करायची नाही आहे, इथून गेअर बदलावा लागणार आहे, इथून धावा जोडाव्या लागणार आहेत आणि त्यासाठीच आदेश मते राहतो स्ट्राईकवर. PRANIT GAIKARचा हा पहिला चेंडू मात्र निर्धाव. चेंडूचा पाठलाग केला जाईल. अभिषेक मात्र चेंडूचा पाठलाग करतो. फेकी होतीये, घाई झाली आहे, कम्युनिकेशन गॅप पाहिली आदेशमध्ये आणि निखिल पाटीलमध्ये. सुंदर फेकी केली अभिषेक चोरगेनं आणि तिथे मात्र यष्ट्यांच्या पाठीमागे राजेशने चूक न करता निखिल पाटीलला केला रन आउट.
अरे कशाला कशाला कशा.
कम्युनिकेशन गॅप ज्या वेळा मिळते ना, मग ते क्रिकेट असू द्या अथवा आयुष्य, त्यावेळेला बऱ्याच प्रकारचे गैरसमज निर्माण होतात आणि मग कोण कधी आऊट होईल पत्ता लागत नाही. इथे तसंच पाहिलं, कदाचित आदेश मतेला धावायचं होतं, नंतर मात्र वाटलं की रन कंप्लीट होईल की नाही आणि त्यांना मात्र निखिल झाला बाद. नवीन फलंदाज नितेश पाटील, शॉर्ट फाईन लेगला मात्र रोहित पाटील आज चांगलं क्षेत्ररक्षण करताना पाहिलं आहे. ऋषी पवार या संघामध्ये चाळीसगाव प्रीमियर लीगमध्ये त्याची बॅट चांगली लागली आहे, परंतु बेलोली गाव आज मात्र नव्यानं पुन्हा एकदा नव्या उमेदीनं एक नवी रणनीती घेत या मैदानामध्ये उतरला, ती म्हणजे अजय पाटीलच्या हातामध्ये चेंडू देणं. PRANIT GAIKAR, नवीन फलंदाज नितेश पाटील.
हॅलो, व्यासपीठावर वलभ ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नवनाथ खुटारकर यांचं आगमन झालेलं आहे. मनपूर्वक आपलं सहर्ष स्वागत आहे.
नितेश पाटील ऑन स्ट्राईक. तीस धावा, पाच बाद तीस धावा. तिसरं चौथं षटक प्रगतीपथावर. तीन पूर्णांक दोन षटकांचा खेळ संपलाय. PRANIT GAIKAR गोलंदाजीच्या मार्गवर. खोलवर टप्प्याची गोलंदाजी, चेंडू पुन्हा एकदा हवेत राहिला, इथं प्रेशर क्रिएट झाला आणि इथे मात्र झेल टिपला आकाश चोरगेनं आणि अशा प्रकारे आणखीन एक विकेट. पडझड सुरू आहे. एका बाजूनं आदेशमध्ये एकटा लढतोय, पण एका बाजूनं मात्र फलंदाज लागोपाठ बाद होत आहेत. Nitesh Patil caught, Akash Chorge bowled PRANIT GAIKAR.
लागोपाठच्या दोन चेंडू दोन विकेट, एक रनआउट आणि इथे मात्र कव्हर्सला चांगला झेल टिपला आकाश चोरगेनं. विराज पाटील नवीन फलंदाज आपण पाहतो क्रीजवर जाताना. आदेश मते नॉन स्ट्रायकिंगला उभा आहे. खऱ्या अर्थानं विचार केला ना तर क्रिकेटमध्ये नेमकं काय असतं, अंडरस्टँडिंग. ज्या वेळेला आदेश मतेसारखा चांगला फलंदाज चांगला खेळतो त्यावेळेला स्ट्राईक रोटेशन का होत नाही? परंतु प्रत्येकाला वाटतं मी षटकार मारणार, उद्या स्टेटसला ठेवणार, असं नसतंच मुळात. तुम्ही सगळं एकत्र राहत, एकमेकाच्या हातात हात घालतो. ज्या दिवशी ज्या खेळाडूचा खेळ चांगला होतो ना त्याला संधी द्यायची. ही रणनीती मात्र राखली आहे. इथे प्रणित गायकरनी प्रेशर क्रिएट केला. ज्याप्रमाणे अजय पाटीलनं उत्तम गोलंदाजी केली त्याप्रमाणे प्रणित गायकरसुद्धा आतापर्यंत सुंदर गोलंदाजी करतो. एक धाव त्यांनी दिली आणि एक मोहराई टिपलाय. आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न सपेशेला सफल राहिला आणि प्रणित गायकरचा हा चेंडू मात्र उत्तमरित्या विसावला राजेश पाटीलच्या हातामध्ये. एक चेंडूचा खेळ शिल्लक, सहा बाद तीस. आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, इथे मात्र स्ट्राईक रोटेशनचा प्रश्न नव्हता, परंतु काय सुंदर जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो. आणखीन एक सुंदर गोलंदाजी, ताकदवान फलंदाज क्रमासमोर मात्र फक्त धाव दिली प्रणित गायकरनं एक आणि चार षटकांच्या वाजवी खेळानंतर प्रथम फलंदाजी करताना गावदेवी कानपोली संघ जाऊन टेपतोय तो म्हणजे सहा बाद.